विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे सहा ऑगस्ट. आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोटल दहा क्वेश्चन बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सकाळी येणारा व्हिडिओ आवर्जून बघा. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर भारताचा क्रमांक आहे एकोणचाळीसवा. लक्षात घ्या, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमने जारी केलेल्या दोन हजार चोवीससाठी प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांकानुसार भारताने एकोणचाळीसवे स्थान मिळवले. नेक्स्ट, कोणत्या विमा कंपनीला I R D A आयने पॉलिसीधारकांच्या हितसंबंधातील नियामक उल्लंघन आणि आउटसोर्सिंग अनियमिततेसाठी दोन कोटी रुपये दंड ठोठावला आहे? राईट आन्सर आहे H D F C life. Next, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरणने नियामक नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल H D F C life इन्शुरन्सला दोन कोटी रुपयांचा दंड ठोठावला. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कोणत्या राज्यात ग्रीट थिंक टँकची स्थापना करण्यात आली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, गुजरात. लक्षात घ्या, गुजरातने अलीकडेच अर्निंग वेल आणि लिव्हिंग वेल यावर लक्ष केंद्रित करून आपली विकास उद्दिष्टे पुढे नेण्यासाठी नीती आयोगाच्या मॉडेलनुसार ग्रीट थिंक टँकची स्थापना केली. नेक्स्ट, स्मार्टवॉच लॉन्च करण्यासाठी कोणत्या बँकेने गोक्यूसह भागीदारी केली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, कोटक महिंद्रा बँक. लक्षात घ्या, कोटक महिंद्रा बँक लिमिटेडने Kotak GoQ smart vital plus smartwatch launch करण्यासाठी टेक फर्म गोक्यू सोबत भागीदारी केली आहे. रुपये तीन हजार चारशे नव्याण्णवची किंमत असलेले हे नाविन्यपूर्ण उपकरण आरोग्य निरीक्षण वैशिष्ट्यांसह संपर्करहित पेमेंट एकत्र करते. पिन आवश्यक नसताना पाच हजारपर्यंत अखंड व्यवहार देखील करण्यास हे वॉच सक्षम आहे. त्यानंतर नेक्स्ट, इंडिया रेटिंग्स अँड रिसर्चनुसार फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीससाठी सुधारित जी डी पी वाढीचा अंदाज काय? तर हा आहे ऑप्शन क्रमांक सी, सात पॉईंट पाच टक्के. लक्षात घ्या, इंडिया रेटिंग्स अँड रिसर्चने त्यांच्या फायनान्शियल इयर दोन हजार पंचवीससाठी जी डी पी वाढीचा अंदाज सात पॉईंट एक टक्केच्या आधीच्या अंदाजापेक्षा सात पॉईंट पाच टक्केपर्यंत वाढवला आहे. नेक्स्ट, निवाहिका वेब पोर्टल सुरू करणारी नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी कोणत्या शहरात आहे? तर ही आहे ऑप्शन क्रमांक डी, कालिकत शहरामध्ये. लक्षात घ्या, हे वेब पोर्टल विविध संस्थात्मक प्रक्रियांमध्ये अचूकता आणि सातत्य सुनिश्चित करून संस्था डेटा कशी हाताळते आणि अहवाल देते यामधील महत्त्वपूर्ण प्रगती दर्शविते. नेक्स्ट, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये लेफ्टनंट कर्नल काबिलन साई अशोक कोणत्या खेळात भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच बनले?
ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, बॉक्सिंग. लक्षात घ्या, लेफ्टनंट कर्नल कबिलन साई अशोक, एक सेवारत भारतीय सैन्य अधिकारी, यांनी पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये बॉक्सिंगमध्ये भारतातील सर्वात तरुण ऑलिम्पिक पंच होण्याचा मान मिळवला. Next, I C A R C M C M F R आयचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे डॉक्टर ग्रेन्सन जॉर्ज. लक्षात घ्या, डॉक्टर ग्रेन्सन जॉर्ज यांची I C A R Central Marine Fisheries Research इन्स्टिट्यूटचे संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट, अतिश्रीमंतांवर कर लावण्याच्या जी ट्वेंटी कराराला कोणत्या देशाच्या प्रस्तावाने प्रेरित केले? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, ब्राझील. जी ट्वेंटीने डॉलर एक अब्जपेक्षा जास्त संपत्तीवर दोन टक्के संपत्ती कर लावण्याच्या ब्राझीलच्या प्रस्तावाला मान्यता दिली, ज्यामुळे अतिश्रीमंतांवर कर लावण्याच्या त्यांच्या कराराला प्रेरणा मिळाली. नेक्स्ट, दोन हजार तेवीसमध्ये नवीन एकशे वीस दशलक्ष डॉलर निधीसह कोणता राईड हेलिंग स्टार्टअप युनिकॉर्न बनला? ॲन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, रॅपिडो. तसेच लक्षात घ्या, आपणाला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतच्या चालू घडामोडी पाहिजे असेल तर नव्याण्णव रुपयामध्ये घेऊ शकतात. जानेवारी ते जुलै दोन हजार चोवीसपर्यंतच्या एकोणसाठ रुपयामध्ये घेऊ शकतात. परचेस करण्याकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर व्हॉट्सॲप करायचं आहे. तसेच आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.